अहो, कॅन्सर पुरुषांना होऊ शकतो, स्त्रीला होऊ शकतो. इतक्या मनामध्ये खुळ्या कल्पना की कॅन्सर झाल्यामुळे मी दुसरी बायको केली आणि समजा पुरुषाला झालं तर आणि पुरुषाला झालं तर.
अरे, हे फार फार चुकीचं आणि फार वाईट.
मी या ठिकाणी बघा, कोणा एकाबद्दल मला सांगायचं नाही.
हं, हं.
निसर्गाने तुम्हाला जन्म दिल्यानंतर काय काय व्याधी होतील, लग्न अगोदर होतील का नंतर होतील, तुमच्या हातात नसतं. स्पेसिफिक कॅन्सर झाला, त्यातल्या त्यात गर्भाशयाच्या पिशवीचा झाला किंवा योनीचा झाला, त्याचप्रमाणे पुरुषाला जर लिंगाचा झाला तर मग अशा केसमध्ये समागम करायला पाहिजे का? एक महत्त्वाची गोष्ट मित्रांना सांगतो की कॅन्सर असणाऱ्या पेशंटसोबत बसल्याने, त्यासोबत जेवण केल्याने किंवा जवळ श्वास घेतल्याने कधीही एकमेकाला कॅन्सर होत नाही. फक्त एक काळजी घ्यायची असते, किमोथेरपी सुरू असताना त्या ठिकाणी बऱ्याचदा व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे प्लेटलेट्स ह्या कमी झालेल्या असतात आणि प्लेटलेट्सचं काय काम असतं, प्लेटलेट्स कमी झाल्यानंतर ब्लिडिंग होण्याची शक्यता असते आणि जास्त कमी असतील तर इव्हन क्रिया केल्यानंतर त्या ठिकाणी ब्लिडिंग जास्त देखील होऊ शकते.
हं, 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 हं.
मग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुमचा प्लेटलेट काउंट पाहणं, काउंट चांगला असेल तर तुम्ही इव्हन कॅन्सर असलेल्या पेशंटला एक जवळीक दिली, एक सेक्शुअलिटी, सेन्शुअलिटी, एक भावनात्मक जवळीक, ती ट्रीटमेंट चालू असताना फार डिप्रेशनमध्ये असते ती व्यक्ती आणि त्या ठिकाणी तुम्ही जर त्याला बाजूला सारलं तर आणखी डिप्रेशनमध्ये जाऊन ती खालावू शकते.
खरंय, खरंय. हं, हं, हं. हं, हं, हं.
मित्रांनो, एकच सांगतो, जरी कॅन्सर असेल कुठल्याही प्रकारे तुम्ही ॲक्टिव्हिटी तुमची चालू ठेवू शकता, फक्त तज्ज्ञांचा सल्ला घेऊन. आणि नक्कीच तुमच्या त्या कॅन्सरच्या पेशंटची लाईफस्टाईल, त्याचं डिप्रेशन त्यातनं ते दूर होऊन आनंदी खुश होऊन खूप जास्त वर्ष जगू शकते. खरंच ह्या प्रश्नाबद्दल त्याचं मी अभिनंदन.